श्री समर्थांच्या मनाच्या श्लोकांचे निरूपण. manache shlok क्रमांक चव्वेचाळीसचे निरूपण. श्री समर्थ रामदास स्वामी या मनाच्या श्लोकात सांगत आहेत की सर्वाठाई भगवंत व्याप्त आहे. याबाबत समर्थ अधिक विस्ताराने सांगतात. सदा बोलण्या सारिखे चालताहे, अनेकी सदा एक देवासी पाहे. सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामी या मनाच्या श्लोकात सांगतात की जो मनुष्य प्राणी जसा बोलत असतो तसेच त्याचे वर्तन हे असते. तो अनेक देवदेवतांच्या मध्ये एकच भगवंत सर्वत्र व्याप्त आहे हे तो पाहत असतो. जो मनुष्य प्राणी सगुण रूपाची भगवंताची भक्ती करीत असतो, परंतु त्याच्या मनामध्ये भगवंत
यांच्या खऱ्या स्वरूपाबद्दल कोणत्याही प्रकारचा भ्रम राहिलेला नसतो, असा भगवंताचा भक्त हा या विश्वामध्ये धन्य होय असे समर्थ म्हणतात. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.